नमस्कार मित्रांनो, marathi mahiti khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आजच्या व्हिडिओत देण्यात आली आहे. तर काय आहे हा रेशन कार्डविषयी नवीन GR, तो आपण आता समजून घेऊया. तर पहा मित्रांनो, हा GR अपात्र शिधापत्रिका मोहीम राबविण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाचा दिनांक 4 एप्रिल 2025चा हा GR आहे. या GRनुसार आता ज्या अपात्र शिधापत्रिका आहे त्या आता बंद होणार आहे. जे शिधापत्रिका धारक अपात्र होतील त्यांना आता यापुढे धान्य मिळणार नाही, त्यांची नावे आता काढून टाकण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा कोणत्या व्यक्ती आहे की ज्यांची नावे काढून टाकण्यात येणार आहे त्याविषयीची माहिती या GRमध्ये देण्यात आलेली आहे आणि सोबत एक फॉर्म दिला आहे, तो फॉर्मसुद्धा भरायचा आहे. तर अशा प्रकारचा हा नवीन GR निघाला आहे. सर्व माहिती या GRमध्ये देण्यात आली आहे. तर पहा मित्रांनो, राज्याची 700.16 लक्ष लाभार्थी संख्या कोटा आहे. आता हा कोटा पूर्ण झाल्यावर नवीन लाभार्थी समाविष्ट करणे शक्य होणार नाही. त्यामुळे जे अपात्र असतील, दुबार असतील, स्थलांतरित असतील, मयत असतील, अशा प्रकारचे जे लाभार्थी असतील त्या लाभार्थ्यांचे रेशन आता बंद करून आणि जे नवीन लाभार्थी असतील, जे पात्र ठरणार आहे अशा लाभार्थ्यांना हे रेशन देण्यात येईल. तर मित्रांनो, शासन परिपत्रकात काय माहिती देण्यात आली आहे ते आता पहा. शासन परिपत्रक केंद्र शासनाकडून यापूर्वी प्राप्त झालेल्या निर्देशानुसार अपात्र शिधापत्रिकांचा शोध घेऊन अशा शिधापत्रिका रद्द करण्याच्या सूचना सर्व क्षेत्रीय कार्यालयांना वेळोवेळी देण्यात आलेल्या आहे. लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्था नियंत्रण आदेश 2015मधील तरतुदीनुसार शिधापत्रिका तपासणी ही निरंतर प्रक्रिया आहे. सद्यस्थितीत राज्यात अंत्योदय असतील, प्राधान्य कुटुंब लाभार्थी केशरी व शुभ्र या सर्व शिधापत्रिकांची तपासणी करण्यासाठी दरवर्षी 1 एप्रिल ते 31 मे या कालावधीमध्ये शोध मोहीम राबविण्यात यावी असा हा शासन निर्णय आहे.
तर मित्रांनो, आता दरवर्षी 1 एप्रिल ते 31 मे असे 2 महिने ही शोध मोहीम राबविण्यात येईल. तर आता या शोध मोहिमेत काय करण्यात येईल ते आता आपण पाहूया. सध्याच्या शिधापत्रिका धारकांकडून माहिती घेणे. राज्यातील प्रत्येक शिधापत्रिका धारकांच्या शिधापत्रिकांची प्रचलित शासन निर्णयानुसार तपासणी करावी. वरीलप्रमाणे तपासणी करण्यासाठी त्या त्या विभागातील कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील रास्तभाव अधिकृत शिधा वाटप दुकानदार यांच्यामार्फत ठरवून दिलेल्या वेळेत सोबत जोडलेल्या शिधापत्रिका तपासणी नमुना फॉर्म ऑनलाईन विनामूल्य उपलब्ध करून देण्यात यावे. तर मित्रांनो, हा विनामूल्य फॉर्म या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. रास्तभाव दुकानदार, अधिकृत शिधा वाटप दुकानदार यांनी संबंधित रास्तभाव दुकानास जोडलेल्या शिधापत्रिका धारकांकडून माहिती भरलेले फॉर्म सोबत जोडलेल्या हमीपत्रासह स्वीकृत करून अर्जदारास स्वाक्षरी व दिनांकासह पोच देण्यात यावी. तर मित्रांनो, तुम्हाला हा फॉर्म भरून रेशन दुकानदारांकडे द्यायचा आहे व पोहोच घ्यायची आहे. तर पहा मित्रांनो, पुढे हा फॉर्म भरून देताना शिधापत्रिका धारकांनी ते त्या भागात राहत असल्याचा कोणताही एक पुरावा द्यावा. पुरावा म्हणून भाडेपावती, निवासस्थानाच्या मालकीबद्दलचा पुरावा, LPG जोडणी क्रमांकाबाबत पावती, बँक पासबुक, विजेचे देयक, टेलिफोन मोबाईल देयक, ड्रायव्हिंग लायसन्स, ओळखपत्र, आधार कार्ड इत्यादीच्या प्रती घेता येतील. तर मित्रांनो, वरील सांगितलेल्या कागदपत्रांपैकी कोणताही एक पुरावा तुम्हाला फॉर्मसोबत जोडायचा आहे तरच तुमचे धान्य सुरू राहणार आहे. आणि हे काम तुम्हाला एक महिन्यात म्हणजेच दिनांक 30 एप्रिलपर्यंत हा फॉर्म रेशन दुकानदारांकडे द्यायचा आहे आणि पोहोच घ्यायची आहे. तर मित्रांनो, आता शिधापत्रिकेची तपासणी करताना एका कुटुंबात एकाच पत्त्यावर 2 शिधापत्रिका दिल्या असतील तर त्याची दक्षता घेण्यात येईल. नवीन आणि मित्रांनो, आता यापुढे तुम्हाला जी नवीन शिधापत्रिका मिळणार आहे ती कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नानुसार देण्यात येईल, म्हणजेच उत्पन्नाची अट आता लावण्यात येणार आहे.
आणि पुढील महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे छाननी करताना काही कागदपत्रे संशयास्पद वाटल्यास त्याच्या पुराव्याबद्दल पोलिसांकडून तपासणी करण्यात येणार आहे, अशी माहिती या GRमध्ये देण्यात आलेली आहे. विदेशी नागरिकांना एकही शिधापत्रिका दिली जाणार नाही याची दक्षता घेण्यात यावी असे येथे सांगण्यात आले आहे. तर मित्रांनो, आता पहा पुढील महत्त्वपूर्ण मुद्दा. वरीलप्रमाणे शिधापत्रिकांची तपासणी करताना ज्या शासकीय, निमशासकीय कार्यालयातील, खाजगी कंपन्यांतील कर्मचारी असतील, कामगार असतील की ज्यांचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त असेल तर अशा कर्मचाऱ्यांकडील पिवळी, केशरी शिधापत्रिका असेल तर ती शिधापत्रिका तात्काळ अपात्र ठरवून रद्द करण्यात यावी व त्यांच्या उत्पन्नानुसार त्यांना अन्य शिधापत्रिका देण्याची कार्यवाही करावी. सदर शोध मोहिमेअंतर्गत शिधापत्रिका देताना गृहभेटी करणे अनिवार्य राहील. म्हणजेच आता घरी तपासणी होऊन ज्यांचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त असेल अशा लाभार्थ्यांचे धान्य बंद करण्यात येणार आहे. आणि त्याप्रमाणे ज्यांच्याकडे 2 रेशन कार्ड अस्तित्वात नसलेल्या व्यक्ती व मयत व्यक्ती या लाभार्थ्यांना आता वगळण्यात यावे. म्हणजेच अशा व्यक्तींचे धान्य बंद करून त्यांची नावे काढून टाकण्यात येऊन रेशन कार्ड रद्द करण्यात येणार आहे. अशा प्रकारचा हा महत्त्वपूर्ण GR आहे. आणि या GRच्या शेवटी शिधापत्रिका तपासणी फॉर्म देण्यात आला आहे, त्यावर फोटो चिटकवायचा आहे. तर मित्रांनो, हा GR तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आला आहे. शिधापत्रिका नमुना फॉर्म दिला आहे, त्यात शिधापत्रिका धारकाचे संपूर्ण नाव, तालुका, जिल्हा, गाव, वय, व्यवसाय, नोकरी, शिधापत्रिकेची वर्गवारी, पिवळे कार्ड, केशरी कार्ड, पांढरे कार्ड, निवासी पत्ता, कुठे राहता, आवश्यक पुरावा सोबत जोडायचा आहे, कुटुंबातील सर्व व्यक्तींची नावे भरायची आहे आणि शेवटी पोस्ट पावती दिली आहे. हा फॉर्म भरून रेशन दुकानदारांकडे जमा करून पोहोच पावती घ्यायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे. अत्यंत तुमच्या मित्रमंडळींना अवश्य शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.